मग आता दोन पॅकेट बनवले. माझा प्रॉब्लेम काय ते सांगते तुम्हाला. जर का एक haldikunku ला मी एकटीच नाही जाणार आहे, माझी मम्मी पण जाणार आहे. तर चला तुम्हाला माझ्या मम्मीला पण भेटू. हाय हॅलो नमस्कार, मी आहे उत्कर्ष आणि स्वागत करते तुमचं आपल्याच यूट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे UK's World. तर आत्ता वाजलेले आहे सव्वा पाच. तर आज सकाळी ब्लॉग स्टार्ट नाही केला कारण की कालच गावावरून आलो, मग ते कपडे वगैरे सगळं पसारा आवरायचं होतं, तर मग त्याच्यातच वेळ गेला. तर म्हटलं चला आज संध्याकाळी ब्लॉग स्टार्ट करूयात. तर आज काय झालं, चहा ठेवते थोडासा आणि मस्त मला Maggie खायची इच्छा झाली. तर म्हटलं चला आज बऱ्याच दिवसातून मी माझ्या पद्धतीने आज Maggie बनवणार आहे. तर दोनच मिनटाची Maggie आहे, परंतु त्याला थोडासा टाईम घेऊन आपण Maggie बनवूयात. आणि तर मग म्हटलं चला ती recipe तुमच्यासोबत पण शेअर करते. आणि मग थोड्या वेळाने आवरून जायचे हळदी कुंकवासाठी. तर मग साडी वगैरे वेअर करणार आहे, मग तो पण लुक तुमच्यासोबत शेअर करेलच आणि काय काय होतं आहे ते सगळं मी तुमच्यासोबत शेअर करेल. तर चला पहिले किचनमध्ये जाऊयात आणि मस्त अशी Maggie बनवूयात. तर मग तुम्ही पाहू शकता आपण Maggie बनवणार आहे. त्याच्यासाठी मी दोन पॅकेट Maggie चे घेतलेले आहेत, दोन हिरवी मिरची चिरून घेतलेली आहे, अर्धा टोमॅटो आणि कोथिंबीर. आणि मी इथं जे आपले वाटाणा असतात तर त्याच्यातले जे बारके बारके असतात तर ते मी याच्या पाण्यामध्ये भिजायला घातलेले आहेत. आणि त्याचनंतर मग मी चहा इथे थोडासा उकळा ठेवलेला आहे आणि इथे दूध. तर मग चला आता आपण Maggie ची प्रोसेस पाहूयात. मग चला आता इथे पाणी उकळत आहे. तर मग मी हे जे तुम्हाला सांगितलं बारक्या बारक्या साईजचे वाटाणे घेतले, कारण की काय होतं ते लवकर शिजतात मग. आणि हे मी फ्रीजमध्ये ठेवलेले, फ्रीजरमध्ये सगळे सोलून मग मी हे सगळे वाटाणे जे आहेत तर ते फ्रीजरमध्ये ठेवलेले, म्हणजे काय होतं बरेच दिवस राहतात व्यवस्थित. तसेच जर का आपण खाली ठेवले ना तर मग त्याला मोड वगैरे येतात. तर मग मी हे जे छोटे छोटे वाटाणे आहेत तर हे याच्यात टाकणार आहे. तुम्ही थोडंसं तेल टाकून थोडंसं परतून पण घेऊ शकता, त्याने पण टेस्ट छान येते. परंतु मग मी असं कधीतरी बॉईल केलेलंच खाते. तर मग चला हे पण थोडंसं मी बॉईल करून घेते. जास्त शिजवायची गरज नाही कारण की तो लूज असतो आणि लगेच होऊन जातो. तर मग आणि तर त्यानंतर मी याच्यामध्ये ॲड करणार आहे हे सगळं साहित्य, म्हणजे ज्या दोन हिरव्या मिरच्या मी बारीक कट करून घेतलेल्या त्या, आणि त्यानंतर टोमॅटो. तर तुम्ही अजून थोडीशी हिरवी मिरची ॲड करू शकता, दोन्ही जास्त तिखट नाही होत आणि उकळल्यामुळे काय होतं त्याचा तिखटपणा पण येतो आणि श्रेयांश पण खाणार आहे, मग त्याच्यामुळे मग मी जास्त हिरवी मिरची नाही घेतली. तर मग चला मी याची एक उकळी काढून घेते, याच्यामध्ये थोडंसं मीठ ॲड करते आणि मग नंतर आपण जी Maggie आहे तर ती त्याच्यामध्ये ॲड करणार. मग आता मी पाणी थोडंसं उकळून दिलं, ह्या भाज्या पण त्याच्यामध्ये थोड्याशा उकळून दिल्या. तुम्ही अजून गाजर वगैरे पण ॲड करू शकता. आणि त्याच्यानंतर मग मी ही Maggie याच्यामध्ये ॲड करणार आहे. तर मी थोडेसे असे तुकडे करून टाकते, डायरेक्ट पण टाकली तरी काय होतं ते मोठे मोठे हे होऊन जातात.
दोन मिनिट म्हणतात Maggie दोन मिनिटात होते, परंतु हे शिजायला चार पाच मिनिट लागतातच. तर मग चला मी हे छान थोडंसं अजून एक उकळी काढून घेते, मग त्याच्यानंतर मी मसाला आणि ही कोथिंबीर आहे तर मी ही बारीक चिरून घेते आणि तर मग मी ती ॲड करणार. तर मग चला आता मी एक उकळी काढून घेतलेली आहे. आता मी याच्यामध्ये हा मसाला ॲड करणार आहे, आपला Maggie मसाला. एक्स्ट्रा काही करायची गरज नाही, कारण की स्पायसेस आहेत भरपूर, मिरचीमुळे पण ते स्पायसी होऊन जाणार. तुम्ही थोडीशी हळद पण ॲड करू शकता, कारण की हळदीने कलर येईल चांगला. तर मग चला मी हे व्यवस्थित असं मिक्स करून घेते. आणि Maggie मसाला आहे म्हटल्यावरती टेस्ट आणि स्मेल तर येणारच. आणि आता छान ही Maggie व्यवस्थित अशी पकवून देते पाणी जाईपर्यंत. तर मी एका पॅकेटला एक ग्लास पाणी ॲड करत असते. आणि तोपर्यंत आता चहा माझा थोडासा थंड होऊन गेला आहे, तर चहा परत एकदा गरम करून नसतो घ्यायचा, परंतु ठीक आहे आता हे झालं आहे तर मग मी थोडासा नॉर्मल गरम करते आणि लवकर पिऊन घेते, तोपर्यंत आपली Maggie रेडी होईल. तर आता माझा चहा पिऊन झालेला आहे आणि तुम्ही पाहू शकता इथे आपली Maggie पण रेडी होत आहे. तर मग मी थोडंसं एक्स्ट्रा पाणी ठेवत असते, कारण की मला ते सूप आवडतं जास्त, कोरडी कोरडी पण नाही आवडत Maggie. आणि वरतून आपली धनिया टाकून एकदा छान तिला पण मिक्स करून घेते आणि एक मिनिट कमी गॅसवरती ठेवते. तुम्ही पाहू शकता मी गॅस एकदम स्लो केलेला आहे आता. आणि अशी आपली Maggie इथे रेडी आहे गरमागरम. तर मग चला आता ही मी सर्व करते आणि श्रेयांशला आपण टेस्टला देऊयात. तर मग तुम्ही पाहू शकता आता आम्ही इथे Maggie खायला घेतलेली आहे, हो ना? कशी झाली बघ बरं टेस्ट कर. तर मग आता दोन पॅकेट बनवले. माझा प्रॉब्लेम काय ते सांगते तुम्हाला. जर का एक पॅकेट बनवलं ना तर ते पुरत नाही, आणि दोन पॅकेट बनवले तर ते मला सरत नाही, असा प्रॉब्लेम आहे. आणि Maggie कसं आता आम्ही खूप कमी केलेली आहे, पहिले खायचं सारखं, परंतु आता कसं आपण खाल्ली तर मुलं पण खातात. छानच झाली आहे हो. आणि आता आपण खाल्ली की मुलं तर खातातच, मग त्याच्यामुळे लहान मुलांसाठी Maggie एवढी हेल्दी पण नसते, आपल्यासाठी पण नसते हेल्दी, परंतु ठीक आहे आता आपण खाऊ शकतो. परंतु कसं होतं लहान मुलांना ते पचत वगैरे नाही. तसं श्रेयांशला काही त्रास नाही झाला मॅगीपासून, काही काही मुलांना उलट्या वगैरे होतात Maggie खाल्ल्यावरती, तसं श्रेयांशला काही नाही झालं, त्याच्यामुळे मग आम्ही कधीतरी खात असतो. आता दोन तीन महिने झालं असेल आम्ही Maggie खाल्लेली.
मम्मा, त्याची चार्जिंग
तर मग चला आता आम्ही ही Maggie एन्जॉय करतो आणि मग नंतर रेडी होऊन बोलते तुमच्यासोबत. तर नमस्कार सगळ्यांना. तर मग अशी छान नाश्ता वगैरे केला, Maggie पण छान झालेली आणि त्याच्यातला वाटण आहे तो पण छान शिजला होता. आणि आता मी रेडी झालेली आहे, सात वाजून गेले आहे, सहाचंच टायमिंग होतं, परंतु मग प्रत्येकाने असं वेगवेगळं दिलं, तर मग म्हणलं ह्या टायमिंगला गेल्यावरती सगळ्यांचं आवरलेलं असेल, मग एकदाच गेलं की सगळ्यांकडे जाऊन येऊ. तर मग चला हीच साडी मी वेअर केली, कारण की ही इझी पडते वेअर करायला आणि दिसायला पण छान दिसते. तर मग मी हीच फायनल केली. एक दोन ठरलं होतं माझं, परंतु म्हटलं जाऊ दे हीच घालूनच, आणि ही जास्त मी इथे घातलेली पण नाही. तर मग चला आता हळदी कुंकाला जाऊन येते. तर हळदी कुंकाला मी एकटीच नाही जाणार आहे, माझी मम्मी पण जाणार आहे. तर चला तुम्हाला माझ्या मम्मीला पण भेटूया. तर ही आहे माझी मम्मी टमडी, हा ना. तर मग आता आम्ही दोघे हळदी कुंकाला चाललेलो आहे. थोडेसे फोटोज वगैरे क्लिक करतो आणि मग जातो खाली. तर मग चला, ही माझी मम्मी आहे, हाईटला थोडीशी बारीक आहे माझ्यापेक्षा, आणि <laughs> परंतु ही माझीच मम्मी आहे. तर मग चला आता आवडते. मम्मी कसं डेली ब्लॉगमध्ये येत नाही, कारण की तिला एवढं कम्फर्टेबल नाही वाटत यायला, परंतु म्हणलं आज चल ये म्हणून आवरलेलं आहे दोघींनी, तर दोघी चाललो आहोत सोबत, तर ये बोललं आजच्या दिवस, तर मग म्हणून आलो हो ना. तर मग चला आता थोडेसे फोटोज वगैरे क्लिक करतो, ते तुम्हाला पाहायला भेटतीलच आपल्या इंस्टाग्राम अकाउंटला. आणि मग निघतो, तर आल्यावरती तिथं पाहू शूट करता आलं तर शूट करेल, नाही तर आल्यावरती तुम्हाला दाखवेलच की आम्ही काय काय घेऊन आलो ते. काढलेली आहे रांगोळी haldikunku स्पेशल.
कुठे गेली?
नाही, पिल्लू सोबत काढायचे. अच्छा.
खालती ठेवलं बसत नाही. हे मला वाटलं कुठला रिंगटोन यायला लागला आता.
सावी आज गाणं म्हणत होती.
छान वाटतं पण ते सेकंड होम आमचं.
नाही आलं म्हणून फायनली झालं.
मला देताना घे घे फुल घे. तर आता आम्ही आलेलो आहोत तिसऱ्या घरी. हाय.
अजून काय ए, काय झालं तुला?
हो.
नको नको तिला नको.
तर आता आलेलो आहोत आम्ही चौथ्या घरी.
आणि आता आम्ही आलेलो आहोत पाचवं घर आहे नाही.
हम्म, पाचवं घर आहे.
चल पुढे चल अभिज्ञा.
रख दो रख दो.
तीन.
मस्ती नाही.
हे छान केलं रे, कधी केलं एवढं?
मी केले.
तुम्ही केलंय? गुड जॉब, गुड जॉब, छान केलं. आणि हे आमचं आहे लास्टचं घर.
आठ तारखेला लास्ट वाटतं.
हो, रील स्टार.
आलं नाही.
आणि हे आहेत रील स्टार.
हा बघ परत करतो. मला मला इकडे ये. ते माझ्या कानात सोड. मी हे केलंय.
बेबी
अम्मा, तू माझ्यासाठी काय आणलंय?
काय आणले? Love you.
अरे कॅडबरी कुठे?
अरे हे तर घे ना पहिले. Love you.
नवीन.
वाव, बस क्या हॅपी का? दल अजून एक लव you. Happy ना? दल ही बॅग पण घे तुला शॉपिंगला. माझ्यासाठी खाऊ आणि याच्यामध्ये.
ठीक आहे मला.
तर मग तर मग चला, आताच आम्ही घरी आलेलो आहोत. तुम्हाला दाखवते की आम्ही काय काय घेऊन आलेलो आहोत. सगळ्यात पहिले इथून सुरुवात करतो. हे जे आम्ही लास्टच्या घरी गेलेलो तर त्यांच्याकडून भेटले आणि तुम्ही पाहू शकता मला मॅचिंग भेटलेले आहे. तुझी पण थोडी थोडी होईल मॅचिंग काठावरती. तर मग चला, हे एक झालं आणि एक सेकंड आहे. आणि नाश्त्याला तर देतातच इकडे. तर त्यांच्याकडे मस्त, ज्या लास्टच्या घरी गेलेलो त्यांच्याकडे मस्त पानवाला मिल्क होता. तर छान ते दूध लागतं, ते दरवर्षी आणतात असे फ्लेवरचे मिल्क. तर तो पण छान टेस्टी होता. आणि आता आपण नेक्स्ट पाहूया. तर त्याच्या आधी कुणाकडे गेलो? माधुरीकडे.
तर मग त्याच्यानंतरच्या ज्या घरी गेलेलो जे फिफ्थ नंबरचं होतं तर त्यांच्याकडून नेलपेंट भेटलेले आहे आणि हे जे पुढे दिलेले आहेत ते त्यांनी नाश्त्याला दिलेले आहेत. तर ही नेलपेंट, तर हा ब्लू कलर हा पण मॅचिंग होता. आणि मम्मीचा तुझा कोणता होता? तर दोघींना पण ब्लू शेड आहे, परंतु माझा हा थोडासा डार्क आहे. तर या दोन नेलपेंट भेटलेले आहेत आम्हाला. तर आता छान नेल आर्ट वगैरे करेल मम्मी ट्राय. आणि त्याच्यानंतर आपल्याच फ्लेवरमध्ये जे फोर्थ नंबरला गेलेलो तर त्यांच्याकडून एक छोले मसाला भेटलेला आहे आणि एक आहे हा पावभाजी मसाला. तर आपण एखाद्या दिवशी या दोन्ही पण recipe शेअर करूच. फोडून घेऊ. तर त्यांनी मग नाश्त्याला तर वेफर्स दिलेले आहेत आणि सगळ्यांनी तिळगुळाचे ladoo इकडे करतात तर मग ते दिलेलेच आहेत. आणि त्यानंतर या पिशव्या राहिल्या जे आपण थर्ड नंबरच्या घरी गेलेलो तर त्यांनी या पिशव्या दिलेल्या आहेत आणि आमच्या दोघींना पण सेम भेटलेल्या आहेत. आणि त्यांनी पण नाश्त्यासाठी वेफर्स दिलेले आहे. आणि इकडे सगळेजण फुल देतात, तर यावर्षी सगळ्यांनी रोज दिलेले आहेत. आणि आपल्या सगळ्यांना माहिती आहे की उद्यापासून डे चालू होत आहेत, म्हणजेच व्हॅलेंटाईन वीक, आणि उद्याच आहे रोज डे. तर मग उद्याची आपली सोय झालेली आहे. काही थोडेसे हे झाले आता मी पाहिजे त्यातले. आणि त्याच्यानंतर जे आपण सेकंड घरी गेलेलो तर सेकंड घरी ह्या अगरबत्त्याचा पॅकेट भेटलेला आहे आणि त्यांनी पण रोज दिलेला आहे. ते तिळगुळाचे ladoo आणि हे त्यांनी दिले ना नाश्त्याला, आणि हे नाश्त्यासाठी ते मी कट करते ना.
आणि मग
आणि जे आम्ही फर्स्ट घरी गेलेलो तर तिथून ह्या अशा भाजी वगैरे काढून ठेवायला ज्या गाळण्या असतात तर त्या भेटलेल्या आहेत.
मम्मा, दाखव त्याच्यात काय उई उई.
हे याच्यामध्ये पण फुल आहे. तर मग हे फ्लावर तर सगळ्यांनी दिलेलेच आहे. ते काय आहे देवबाप्पाचे अगरबत्ती. छान haldikunku वगैरे झालं, सगळ्यांनी एकत्रच ठेवलं होतं कारण की मग जायला वगैरे इझी पडतं. एका घरी असल्यावर कसं मग सगळ्या ladies साडी घालायचं जरा कंटाळा करतात, मग सगळे एका दिवशी सगळीकडे असल्यावरती मग आपण जातो व्यवस्थित आवरून वगैरे. तर मग चला एवढ्या सगळ्या वस्तू आज आम्ही लुटून आलेलो आहोत आणि छान सगळ्यांनी सगळ्यांनी छान आवरलेलं वगैरे होतं. तर मग चला याच नोटवरती मी आजचा व्हिडिओ इथे सेंड करते. तुम्हाला कसं वाटलं हा आजचा व्हिडिओ ते मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला
लाईक करा, शेअर करा, पुढे पण चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका.
चला तर मग भेटूयात आपण लवकरच उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय, गुड नाईट.